माननीय खासदार विनायकजी राऊत साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री अमरसेन पुष्पसेन सावंत, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना उपजिल्हा प्रमुख, माजी जिल्हा परिषद सदस्य.
योजना जिल्ह्यात राबवली व या जिल्ह्याचा कायापालट करून टाकला. त्या अनुषंगाने या जी दशावतार मंडळ आहे या जिल्ह्यातील तीस दशावतार मंडळांना वाहन व इतर सामुग्री त्यांना देण्यात आलेली आहे. त्यात हार्मोनियम असेल, सुशोभीकरणासाठी काही गोष्टी असतील आणि हे हा जिल्ह्यातला एक आगळावेगळा निर्णय इतिहासात प्रथमच झालेला आहे आणि तो सिंधुरत्नामधून झाला आहे. त्याबद्दल मी या सर्वांचे जाहीर आभार मानतो आणि अशी योजना या जिल्ह्यात राबवण्याचं कौशल्य हे फक्त या राज्याचे मुख्यमंत्री व आदरणीय दीपकभाई केसरकर, उद्योगमंत्री उदयजी सामंत, संचालक आमचे सिंधुरत्न किरण सामंत आणि रवींद्र पाठक हेच करू शकतात. पुढे त्यानंतर सिंधुरत्न योजनेतून आम्ही या जिल्ह्यातील अनेक प्रश्न होते परंतु ते सोडवण्याचे प्रयत्न केले आहेत. त्यात काजू बोंडूचा जो प्रकल्प आहे ते सुद्धा प्रकल्प या जिल्ह्यात होऊ घातलेले आहे. त्याचबरोबर आम्ही या काम करत असताना या जिल्ह्यात इमारत बा इमारत बांधकाम कामगारांचे जे प्रश्न होते ते मार्गी लावण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केलेले आहेत. जिल्ह्यातील जी विकास कामे आहेत ती पंचवीस पंधरामधून घेण्यात घेण्यात आलेली आहे. बजेटमधून त्याची तरतूद करण्यात आलेली आहे. शासकीय महाविद्यालयाच्या काही मागण्या होत्या ते आम्ही आदरणीय किरणजी सामंत यांच्यामार्फत सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जिल्ह्यातील शिक्षणाचे भरतीचे प्रलंबित प्रश्न असतील. एक महत्त्वाची घोषणा या ठिकाणी करतो की जो बारा बलुतेदारांचा जमिनीचा प्रश्न आहे, म्हणजे जमिनीचा बारा बलुतेदार, त्यासाठी शासकीय भूखंड जो एम I D C मार्फत मंजुरीसाठी वर गेलेला आहे. त्याच्यामुळे जो भवन असतील, भंडारी समाजाचं भवन असेल, मराठा समाज असेल, इतर समाजांसाठी असेल, हा प्रश्न सोडवण्यासाठी आदरणीय किरणजी सामंत व आदरणीय उदयजी सामंत यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेले आहेत. ती फाईल आता जवळजवळ मंजुरीला गेलेली आहे. तसेच औद्योगिक विकास म्हणजे प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचे प्रश्न होते, त्या स्मशानभूमीचा एक प्रश्न होता, तो प्रामुख्याने त्याला तत्वता मंजुरी झाली. त्याचं हे पत्र इथे माझ्याजवळ आहे. त्या रस्त्याचा पण विषय म्हणजे तो पण झालेला आहे मंजूर त्यांच्या मागणीप्रमाणे. एवढी अशी योजना या जिल्ह्यात आम्ही राबवत असून तशावर झाल्यानंतर आता भजनी मंडळासाठी आम्ही पाठपुरावा करत आहोत. त्यांना लागणारे जे जॅक मार्टिन म्हणून जी ब्लूटूथ आहे या या ती म्हणजे ती काही साऊंड सिस्टीम असते, त्या आधारे आम्ही जिल्ह्यातील जे काही प्रमुख भजन मंडळ आहेत त्यांना देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.